न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
Kalyan पश्चिम येथील बेतुरकरपाडा येथील शिवाजीनगर संतोषी माता मंदिर परिसरात टाकण्यात आलेली पाण्याची लाईन गेली 40 वर्ष जुनी असून आज तागायत त्यावर शून्य मेंटेनन्स केला असून नागरिकांना दुर्गंधीयुक्त पाणी येत आहे. याबाबत वारंवार पालिका आयुक्त आणि प्रशासनाकडे तक्रार करून देखील प्रशासन लक्ष देत नसल्यानं येथील महिलांनी स्थानिक नगरसेवक मोहन उगले यांच्या नेतृत्वाखाली केडीएमसी मुख्यालय गाठत पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रमोद मोरे यांची भेट घेत समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. शिवाजीनगर परिसरात 40 वर्षांपूर्वी पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली होती. यानंतर काही वर्षांपूर्वी या ठिकाणी ड्रेनेज लाईन बंदिस्त करण्यात आली. या ड्रेनेज लाईनमधून पाण्याची लाईन गेली आहे. पाईपलाईन जुनी झाल्यानं ही पाईपलाईन जीर्ण झाली असून यामध्ये ड्रेनेजचं पाणी झिरपत आहे. हेच गढूळ पाणी नळाद्वारे नागरिकांच्या घरात येत असल्यानं नागरिकांना हे गढूळ पाणी प्यावं लागतंय. या गढूळ पाण्यामुळे नागरिकांना उलटी, जुलाब, अंगाला खाज येणे आदी समस्या उद्भवत आहेत. या समस्येबाबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला वारंवार तक्रार करून देखील पालिका अधिकारी लक्ष देत नसल्यानं नागरिकांनी याबाबत शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांना समस्या मांडली असून पालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून ही समस्या निकाली काढण्याचं आश्वासन मोहन उगले यांनी नागरिकांना दिलंय.
माझे नाव सौ विजया विलास गायकवाड, शिवाजीनगर बेतुरकरपाडा कल्याण येथून मी सदर पाण्याची कंप्लेंट देण्यासाठी सरांकडे आलेली आहे. आम्ही सर्वजण सदस्य 30 ते 40 वर्षापासून या एरियामध्ये राहतो, परंतु आम्हाला पाण्याचा पुरवठा आता सध्या एक वर्ष झालं खूप कमी आहे आणि सकाळी पाणी खूप गढूळ येतं. आम्ही वारंवार तक्रार करूनही आमची कोणी दखल घेतलेली नाही, म्हणून आज आम्ही कल्याण महानगरपालिका कल्याणमध्ये साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहोत.
तुम्ही साहेबांकडे तक्रार केली का आज?
हो, केली.
साहेबांनी उत्तर काय दिलं?
हो, आम्ही तुमचं निवारण करून देऊ. आम्ही लेखी अर्ज दिलाय सरांकडे, ते म्हणे आम्ही तुमच्या अर्जाची नक्कीच दखल घेऊ.
तर याबाबत कार्यकारी अभियंता प्रमोद मोरे यांना विचारलं असता नागरिकांची समस्या तात्काळ निकाली काढण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.